करंजाड नजीक मोठी दुर्घटना. दुर्घटनेत एक ठार, तीन जण गंभीर जखमी. करंजाड गावाजवळ झालेल्या एका भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात करंजाड गावापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराजवळ घडला. दोन दुचाकीस्वार भरधाव वेगाने समोरून येत होते. त्याचवेळी एक गॅस टँकर त्यांना धडकला. या धडकेत तीन दुचाकीस्वारांपैकी एक जण जागीच ठार झाला, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताच्या प्रत्यक्षदर्शींच्या मते, टँकर चालक व्यवस्थित आणि वेग मर्यादेत गाडी चालवत होता. परंतु समोरून येणाऱ्या दुचाकीस्वारांनी वेग मर्यादा ओलांडली असल्याने हा अपघात घडला. टँकरचा वेग जास्त नसल्याने टँकरच्या मागील चाकांमध्ये दुचाकीस्वार अडकले आणि दुर्दैवाने या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की, विंचूर प्रकाशा राज्य महामार्गाचे नूतनीकरण झाल्यानंतर या रस्त्यावर वाहनांची वर्दळ खूप वाढली आहे. संबंधित विभागांनी आणि कंत्राटदारांनी नियमानुसार जागोजागी गतिरोधक बसवणे बंधनकारक असतानाही ते बसवण्यास टाळाटाळ केली आहे. यामुळे असे अपघात नेहमीच घडत आहेत. सामाजिक कार्यकर्त्यांनी असेही सांगितले की, या मार्गावर झालेल्या अपघातांमध्ये अल्पवयीन मुलांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. सध्या जखमींना तात्काळ सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तसेच मृत व्यक्तीचे शवविच्छेदन करण्यासाठी सटाणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. सायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.